कोकणामध्ये चांगलाच पाऊस झाल्यामुळे शेतीची कामं आता अंतिम टप्प्यात आलेली आहेत आणि यामुळे शेतातल्या बांधांवर शेतकरी भात शेतीची लावणी करतायत. दरम्यान एका बाजूला हिरवा परिसर तर दुसऱ्या बाजूला डोंगर रांगांमध्ये होत असलेली शेतीची कामं, यामुळे पावसाळ्यामध्ये कोकणचं सौंदर्य अधिकच फुललंय. कोकणामध्ये सुरू असलेल्या या शेतीचे ड्रोन व्हिडिओ रत्नागिरीच्या संगमेश्वरमधील अभिषेक खातू यांनी टिपलेले आहेत.
Zee twenty-four Taas.